त्या ठिकाणी आमचे माजी आमदार राजेश पाटील त्या तालुक्याचे नेते आहेत. त्यांची तक्रार अशी होती की भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गट आपल्याला कुणी बोलायला तयार नाही. कालपासून निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात झालेली आहे. म्हणून त्यांनी आपल्या श्रेष्ठींची परवानगी काढून कैलासवासी बाबासाहेब कुपेकरच्या कन्या ज्या आता पवारच्या गटात आहेत त्या नंदाताई कुपेकर यांच्यावर चर्चा त्यांनी केली आणि त्यांची राजर्षी शाहू आघाडी म्हणून काल त्यांनी स्थापन केली आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यानंतर आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा मला फोन आला, तेव्हा माझी आणि नंदाताईची बोलणी होऊन आमची चर्चा झालेली होती आणि आता तुमच्यामुळं ते करायला तयार नाही. म्हणजे तुम्ही काय मला कधी बोलला नव्हता, परंतु आता ती दोघांची आघाडी झालेली आहे, मी त्यावेळी उपस्थित होतो आणि अशा पद्धतीच्या माझ्या भावना त्यांना मी कळवतो.
हाच फॉर्म्युला जिल्ह्यात
इतर ठिकाणी
महाराष्ट्रात इतर ठिकाणी आता माझ्याच मतदारसंघामध्ये कागलमध्ये भारतीय जनता पक्ष नेत्यांच्यावर चर्चा सुरू आहे.
इतर ठिकाणी,
गडहिंग्लजमध्ये जवळजवळ भारतीय जनता पक्ष आमची युती झालेली आहे. त्यामुळे हा फॉर्म्युला सगळीकडे झाला. ज्या ठिकाणी आपापली स्वबळावर लढणार आहेत, म्हणजे चंदगडमध्ये जर भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार असेल तर मग दुसरी आघाडी करू शकतात. परंतु एक आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं चिन्ह आम्ही घेऊ देणार नाही. आम्ही स्वतंत्र आघाडी तिथं करतील असं समन्वय समितीत सुद्धा ठरलेलं आहे.
पण कागलमध्ये पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि तुम्ही एकत्र येणार?
नाही नाही, कागलमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा फार मोठा पक्ष आहे आणि तिथे भारतीय जनता पक्ष आमची चर्चा चालू आहे.
त्याचबरोबर
जिंकणे हा एकमेव निकष ठेवून ही युती झालेली.
नाही, काय होतंय की ज्यांची शक्ती मोठी आहे ती दुसऱ्या पक्षावर चर्चा करत नाही, तर त्यांनी काय करायचं? तर त्यांना आघाडीचा फॉर्म्युला हा तिन्ही पक्षांनी मान्य केलेला आहे.
ओके, मग अशाच प्रकारे इतर समन्वय समितीची बैठक होते, त्यामध्ये देखील हा फॉर्म्युला अंमलात आणला जाईल किंवा या संदर्भात चर्चा होईल?
नाही, अशा चर्चा आता ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आम्ही प्रबळ आहे तिथं कधी होणार नाही.
हां.
आता मुख्यमंत्री मोदी स्वतःच बोलले ना की पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी वेगवेगळे लढेल, कारण त्याच्यामुळे शत्रूला फायदा होणार नाही. यामुळे ही रणनीती आमची आहे.
ओके.
पण राज्यात पहिल्यांदाच दोन्ही राष्ट्रवादी अधिकृत एकत्र आले साहेब.
अधिकृत नाही आले, आघाडी झाली आहे, एकत्र नाही आले.
हा, तेच आघाडी झाली. हा, आघाडी झाली.
पण शरद पवारांच्या पक्षाची हातमिळवणी करणं हे भाजपला खटकणारं वाटत नाही का?
तर आधी शिवाजीराव पाटलांची त्यांची पूर्वी झालीच होती ना. भारतीय जनता पक्षाचे आज जे आमदार आहेत त्यांचे त्यांचे पब्लिक फायदा झालेली होती.
नाही, पण तानाजी सावंतांसारख्यांनी नेत्यांनी टीका केलेली होती वेगळ्या शब्दामध्ये खालच्या स्तरावर जाऊन दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत असं म्हटलं.
आपण एक रणनीती ठरलेली आहे, म्हणजे महाविकास आघाडीला कसाही प्रकारचा फायदा होणार नाही या पद्धतीची रणनीती आपण आखलेली आहे.
ओके.
म्हणजे महाविकास आघाडीचा पार्ट आहे तो, त्या फायदा होणार नाही.
आता आघाडी झाली आहे ना.
ओके. त्याचबरोबर पार्थ पवारचा विषय जो आहे तो एक झाला होता. त्यानंतर हा जमीन व्यवहार देखील रद्द झाला, परंतु यामुळे थोडीशी पक्षाची बदनामी जी आहे ती झाली का?
आणि तिथल्या एक लक्षामध्ये आलं असेल, ज्यावेळा ही घटना घडली आणि